हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर मी आज रेसिपी दाखवणार नाही, तर मी आज लावते आहे गोंडे साड्यांना. तर चला की म्हणलं तुमच्याशी शेअर करावं की गोंडे मी कशी लावते, काय लावते. आणि नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुमचाही फायदा होईल आणि तुम्हालाही गोंडे बनवता येतील. हातानेच बनवायचे आहेत, जास्त काही साहित्य लागत नाही. फक्त दोन रीळ घेतलेले आहेत साडीच्या कलरमधले आणि सुई फक्त लागते गोंडे लावायची. एकदम सोपं आहे, मी दाखवते तुम्हाला, बघा तुम्हाला कसं वाटते काय वाटते. तर ही आहे पैठणी, हा कलर दिसतोय, हा पूर्ण साडीचा कलर आहे आणि हा कलर आहे तो पदराचा कलर आहे. तर मग मी दोन रीळ घेतलेले आहेत, हा पदराचा घेतला आहे, हा साडीचा घेतला आहे. मिक्स गोंडे लावणार आहे मी, म्हणजे जाळी एका कलरची गोंडे एका कलरचे तसं नाही, मिक्स लावणार आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवते तसं बघा तुम्ही. खूप वेगवेगळ्या प्रकारे गोंडे लावते, जाळी वेगळी, जाळी गोल्डनची आणि हे दोन कलरचे गोंडे असेही लावते. खूप साऱ्या पद्धती आहेत, त्यातलीच एक पद्धत मी तुम्हाला दाखवते आहे. अगोदर साडी सेट करून घ्यायची, म्हणजे गोंडे लावताना हलणार नाही. तर चला पटकन गोंडे लावून घेऊया. हे गोंडे लावण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन तास लागतात. आणि हे गोंडे लावणार आहे ते मी जास्त दाटही लावणार नाही, जास्त पातळही लावणार नाही, पाऊण इंचावरती लावणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला. तर इथं मी अशी साडी ठेवून घेतली. हा बॉक्स आरुषच्या खेळण्याचा बॉक्स आहे, तर हा जरासा जड आहे, यासाठी मी हा बॉक्स याच्यावरती ठेवला आहे. म्हणजे गोंडे लावताना अशी साडी ओढली तरी ओढणार नाही, म्हणजे गाठ व्यवस्थित मारता येते. आणि इथं मी गोंडे लावण्यासाठी ही छापडी घेतली. तर ही छापडी सात इंचाची आहे. ही सुई आहे, मोठी सुई मी वापरते गोंडे लावण्यासाठी, याच्यापेक्षा छोटी भेटते सुई. हा आहे दोरा, पहिल्यांदा हा दोरा घेणार आहे मी, कारण पदर गुलाबी आहे यासाठी हा घेणार आहे पहिल्यांदा. आणि हा दोरा या छापडीला आपण पंधरा वेळा गुंडाळून घेणार आहे. कसा गुंडाळ गुंडाळून घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी दोरा गुंडाळून घेतलाय, हा कट करून घेऊया.
तर इथं अशा प्रकारे मी पाच धागे ओवून घेतलेले आहे याच्यामधून पाच वेळा, एक दोन तीन चार पाच. तर इथं या रंगाचे म्हणजे गुलाबी रंगाचे पाच धागे ओवून घेणार इथून इथपर्यंत, नंतर ना पोपटी, नंतर ना गुलाबी, असं करत करत मी पूर्ण साडीला असे धागे लावून घेणार आहे. तर चला गुलाबी धागे लावून घेते. धागे मी पंधरा घेतलेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असं धागे ओवून झालेले आहेत माझे दोन कलरचे. तर असंच धागं पाच पाच हे पाच हे पाच असे करून मी पूर्ण साडीला लावून घेणार आहे. तर चला पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतरच मी तुम्हाला दाखवते. प्रकारे सर्व धागे लावून झालेले आहेत माझ्या साडीला शेवटपर्यंत. तर आता मी हे विणून घेणार आहे. तर दाखवते मी कशा गाठी मारते विणण्यासाठी. हा पूर्ण घ्यायचा आहे, हा अर्धा घ्यायचा आहे, दोन्ही एक समान पकडायचे आणि अशी गाठ मारून घ्यायची. नंतर ना हा अर्धा आणि याच्यातला अर्धा, हे दोन्ही समान पकडून याच्यात पण गाठ मारून घ्यायची.
शेवटपर्यंत असंच करत राहायचं आहे. अर्धे अर्धे धागे पकडत गाठ मारत जायचे. तर अशा प्रकारे ही लाईन मी कंप्लीट करून घेते मी. आता मी दुसरी लाईन कंप्लीट करते. तर हा मिक्स धागा येतो नंतर ना दुसऱ्या लाईनला, तर हा पूर्ण वेगळा करायचा आहे. असा वेगळा करून घ्यायचा आणि कलरला कलर मॅच करून त्याची गाठ मारून घ्यायची. अशा आपल्याला पाच लाईन विणायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच, म्हणजे अशा एकाखाली एक पाच लाईन विणायच्या आहेत. तर असं मी कंप्लीट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही इथं बघू शकता माझे चार लाईन कंप्लीट झालेत. एक दोन तीन आणि चार. आता पाचवी लाईन जी आहे ती हा कडचा धागा आहे, हा सोडून द्यायचा आहे, हा पकडायचा नाही. हा दोन्ही पूर्ण पूर्ण पकडून याची गाठ मारायची आहे दोन्हीची. नंतर ना हे दोन्ही अर्धे अर्धे पकडायचे नाही. नंतर हे दोन्ही तुम्हाला मारून दाखवते आधी. तर तुम्ही इथं बघू शकता मी अशा गाठी मारलेल्या आहेत, दोन दोन धागे पकडून. नंतर ना हा दोन येतोय, हे दोन, हे दोन, असे पूर्ण गाठी मारत घ्यायचे आहेत धाग्यांच्या शिल्लक राहिलेले. आणि नंतर याला खाली गोंडे बसवायचे आहेत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं हा पोप पोपटी कलर आहे, यासाठी मी इथं पोपटीच गोंडा लावून घेणार आहे. गोंडा लावण्यासाठी ही दीड इंचाची छापडी आहे, याला शंभर वेळा मी असे दोरे गुंडाळून घेणार आहे आणि इथं गोंडा लावून घेणार आहे. असा शंभर वेळा गुंडाळून घ्यायचा आहे धागा.
हा धागा हा धागा या गोंड्याच्या वरून घ्यायचा आहे असा, आणि ही गाठ आहे पूर्ण झाकून टाकायची आहे याच्यामध्ये अशी. आणि याला आणि याला गोल्डन दोऱ्याने घट्ट बांधून घ्यायचं. घट्ट बांधल्यानंतर अशा दोन गाठी मारून धागा सोडून द्यायचा, कट करून टाकायचा धागा. आणि राहिलेला गोंडा एक लेवल कट करून घ्यायचा. इथं तयार पाच पाकळ्यांचं पान, एक दोन तीन चार पाच धाग्याचं एक पान आपलं इथं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे दुसरंही पान तयार करून घ्यायचं आहे. अशी सर्व पानं तयार करून मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे माझे गोंडे लावून झालेत. तर हे गोंडे बनवायला सुरुवात मी अडीच वाजता केली होती, आता पावणे सहा वाजले. एवढा वेळ गेला त्या गोंड्यासाठी.
खूप नाजूक काम असतं, खूप वेळ लागतो ह्या हे गोंडे बनवायला. तर चला आता फ्रेश होऊन घेते. आणि कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटपट सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. खूप कष्टानं हा व्हिडिओ बनवला आहे, कारण पहिलंच ते कंटाळा येतो गोंडे बनवायचा, त्याच्यात व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर खूप त्रास होतो. आणि माझ्याकडं स्टँड वगैरे नाही, त्याच्यामुळं तर एका हाताने मोबाईल पकडायचा, एका हाताने व्हिडिओ बनवायचा, एका हाताने विणायचं असं होतं. तर चला बाय.